आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि उपयोगी पडणाऱ्या टिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम टिप्स म्हणजे जर आपल्याला गहू आहेत ते खूप सारे साठवून ठेवायचे असतील तर त्यामध्ये आपल्याला माचेसच्या काड्या टाकायच्या आहेत आणि माचेसचा जो बॉक्स असतो तो सुद्धा अशा पद्धतीने बारीक करून यामध्ये घालायचा. यामुळे धान्याला कीड लागणार नाही आणि वर्ष दीड वर्ष हे गहू आहेत ते खराबसुद्धा होणार नाही. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुढची टिप्स म्हणजे जेव्हा जेव्हा आपण मध घेतो चमच्याने किंवा आणखीन कोणत्याही भांड्याने तर ते मध आहे ते चमच्याला चिपकून राहतं. तर असं होऊ नये यासाठी काय करावे जेणेकरून मध आहे ते वेस्ट जाणार नाही, त्यासाठी आजची ही टिप्स आहे. तर सर्वप्रथम मध घेताना आपला चमचा आहे तो स्वच्छ कोरडा घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तुपाने किंवा तेलाने छानपैकी ग्रीस करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मध घ्यायचा आहे आणि आता आपण हे मध ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता चमच्याला मध आहे ते अजिबात चिकटलेले नाही आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. जर डाळी आपल्याला खूप दिवस साठवायच्या असतील तर एक टिश्यू पेपर घ्यायचा, त्यामध्ये तीन चार लवंग अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून तो टिश्यू पेपर आपल्याला या डाळीच्या मध्ये ठेवून द्यायचा. अशामुळे अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवल्यामुळे डाळी दीर्घकाळ छान राहतात आणि खराबसुद्धा होत नाही. जर आपल्याला ग्राइंडिंग जार, मिक्सी जार साफ करायचा असेल तर त्यासाठी आजची ही टिप्स. सर्वप्रथम आपल्याला इनो घ्यायचा आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यावरती लिंबू टाकायचा आहे. लिंबू टाकल्यानंतर यामध्ये रिएक्शन होत आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. या तिन्ही साहित्य घातल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यावर पुन्हा आहे ते यामध्ये रिएक्शन होत आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला एक स्पंज घ्यायचा आहे, काता घ्यायचा आहे. त्या कात्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने हे सर्व बाजूने छानपैकी स्वच्छ करून घेऊ शकतो. या अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने याला छानपैकी स्वच्छ करून घेऊ शकतो. तर हे छानपैकी स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला हे धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर तुम्हाला नक्कीच यामध्ये फरक जाणवेल. तर आता हे सर्व बाजूने आपण छानपैकी घासून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे अगदी नव्यासारखं स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर आपल्याला नळ किंवा आणखीन इतर स्टीलच्या वस्तू साफ करायच्या असतील तर लिंबाचे साल घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं टूथपेस्ट कॉलगेट घ्यायचा आणि छान घासून नळ आहे तो आपण इथे पुसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी नव्यासारखा स्वच्छ निघालेला आहे. तुम्ही सुद्धा या टिप्स नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.